गॅलेक्सी हॉस्पिटलचा दुसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा. शास्त्रज्ञ प्रज्ञेश म्हात्रे व पराक्रम विजेते संजय गोमासे यांचा सन्मान. अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या गॅलेक्सी हॉस्पिटलचा दुसरा वर्धापन दिन पेण येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वर्धापन दिनानिमित्ताने पेण तालुक्याची शान, ज्याने 3 लघुग्रहांचा शोध लावला, तसेच अमेरिकेतील नासा या संस्थेत वैज्ञानिक म्हणून कार्यरत असलेला भारतातील सर्वात लहान शास्त्रज्ञ प्रज्ञेश लक्ष्मण म्हात्रे, तसेच 26/11 अतिरेकी हल्ल्यात रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभागी झालेले व तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पराक्रम पदक विजेते संजय उत्तम गोमासे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर रत्नदीप गवळी, त्यांची आई, बहीण, पत्नी तसेच राजेश टेलर यांची पत्नी, मुलगा आदींसह doctor Sameer Patel, doctor Rishikesh Gosavi, doctor Sunil Kamble, L K. Mhatre, Nilesh Mhatre, पत्रकार विजय मोकल, पत्रकार विनायक पाटील यांच्यासह गॅलेक्सी हॉस्पिटलचे इतर डॉक्टर, नर्स व कर्मचारी उपस्थित होते.
डॉक्टर रत्नदीप गवळी. आपण ऑक्टोबर 2021 साली आपली एक कंपनी प्रस्थापित केली होती, First Choice Health Private Limited या नावाने. या कंपनीच्या अंडर आपण लोणावळ्यामध्ये पहिलं हॉस्पिटल, दुसरं हॉस्पिटल आपण कामोठेमध्ये, आणि त्याच वेळेस जेव्हा आम्ही कामोठेमध्ये आम्हाला पेशंट यायचे ते पेण, रोहा इकडे बाहेरच्या भागून येताना दिसायचे आम्हाला की एवढ्या लांबून पेशंट इकडे येत आहेत नवी मुंबईसारख्या ठिकाणी. तर त्या भागामध्ये यांना आरोग्यसेवा नक्कीच काहीतरी कमी असेल, त्यामुळे या लोकांना एवढ्या लांब यावं लागतं. म्हणून ऑक्टोबर 2021 साली आपण हे हॉस्पिटल चालवायला घेतलं होतं. त्यावेळेस हे हॉस्पिटल फक्त 10 बेडचं, म्हणजे या भिंतीपासून पलीकडे फक्त छोटंसं हॉस्पिटल होतं. जेव्हा आपण ते 3 महिने चालू केलं, नंतर डॉक्टर समीर सर आपल्याला फेब्रुवारीमध्ये लाभले आपल्या ह्या हॉस्पिटलला. त्यानंतर आपल्याला फक्त 2 महिन्यामध्ये अशी गरज पडली की हे 10 बेडचं हॉस्पिटल आपण 35 बेडचं केलं पाहिजे. आपल्याला पेणकरांचा इतका चांगला म्हणजे सपोर्ट म्हणा, सहकार्य म्हणा, एवढं छान भेटलं की आपल्याला लवकरात लवकर एवढी प्रगती करायची दिशा त्यांनी दाखवली. तेवढं मार्गदर्शन इथल्या सगळ्या लोकांकडनं पण आणि जेवढे प्रतिनिधी असतील, पत्रकार असतील, या लोकप्रतिनिधी, पत्रकार, या सर्वांनी आपल्याला तसं मार्गदर्शन पण केलं, सहकार्य पण केलं. आपण मागच्या वेळी पण जो पहिला वर्धापन दिन होता तोही खूप जोरात साजरा केला होता. असं मी मागच्या वेळेसही बोललो होतो की आपल्याला अशीच उत्तरोत्तर प्रगती करायची. हॉस्पिटलची प्रगती म्हणजे काय आहे की मला जास्तीत जास्त रुग्णांना सेवा देता आली पाहिजे, ही म्हणजे आमची प्रगती आहे. तर आज मला सांगायला अभिमान वाटतो की आपण 4,500 पेक्षाही जास्त रुग्णांना गॅलेक्सी हॉस्पिटल पेण मार्फत सेवा दिलेली आहे.
आता मी जवळपास 10-12 वर्ष झालं वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे, वैद्यकीय व्यवसायामध्ये आहे, परंतु एवढ्या लवकर 4-5 हजार पेशंट होणे, 4,500पर्यंत पेशंट होणे म्हणजे ह्या हॉस्पिटलसाठी एक म्हणजे खूप खूप दुर्मिळ अशा ठिकाणी असं होऊ शकतं. एवढा मोठा सहकार्य म्हणा किंवा एवढा मोठा प्रतिसाद लोकांमधून लगेच मिळत नाही. त्यामागे माझं डॉक्टर सर्व म्हणजे डॉक्टर स्टाफ असेल, माझं नर्सिंग स्टाफ असेल, माझं मॅनेजमेंट स्टाफ असेल, या सर्वांचं सहकार्य खूप मोलाचं आहे. सर्वात जास्त हॉस्पिटलचं नाव करण्यासाठी जसे डॉक्टर प्रयत्नशील आहेत तसेच आमचा हाऊसकीपिंगचा स्टाफ म्हणजे मामा आणि मावशी यांनी खूप म्हणजे खूप प्रयत्न केलेले आहेत. कधी आजपर्यंत मी जेव्हा जेव्हा राऊंडला असतो कधी पेशंटची अशी कंप्लेंट नाही आली की इथे स्वच्छता नाही आहे म्हणून. जसं ट्रीटमेंटमध्ये मला कधी कंप्लेंट नाही तसं स्वच्छतेपर्यंत म्हणजे ट्रीटमेंटपासून स्वच्छतेपर्यंत कधीच आम्हाला पेशंट किंवा पेशंटच्या नातेवाईकापासून काही तक्रार आलेल्या नाहीत. याचमुळे की काय आपण हा 4,500 पेशंटचा टप्पा पार केलेला आहे. लवकरच आपण इथून 1 तास अंतरावर, जसं की मला इकडे जसे अनुभव आले की रोहा, नागोठणे, पाली, कोलाड इकडून पेशंट येतात, म्हणून आपण आणखीन एक आता नवीन हॉस्पिटल तिकडे सुरू करत आहे. बहुतेक 10 जुलै किंवा 15 ऑगस्ट या दरम्यान आपण तिकडे हॉस्पिटल सुरू करतो आहे. कदाचित आता हे आपल्याला रेडी स्ट्रक्चर मिळालं होतं त्यामुळे, परंतु आपण यापेक्षाही मोठं हॉस्पिटल रोह्यामध्ये करतो आहे. लवकरच आपल्याला पण ती गोड बातमी सगळ्यांना देण्यात येईल. आता आजच्या वर्धापन दिनानिमित्त बोलायचं म्हणलं तर प्रज्ञेश म्हात्रे सगळ्यात कमी वयात या तुमच्या पेण किंवा रायगड भूमीमधून, आता आमच्याकडे जो स्टाफ आहे हा जवळपास 80-90% तुमच्याच रायगड जिल्ह्यातला पेणच्या आजूबाजूलाच आहे. बऱ्यापैकी लोक तुम्हाला ओळखत असतील. कमीत कमी 7 दिवस झाला आमचं प्रज्ञेशला भेटायचं भेटायचं असं चाललं होतं, परंतु हा योग पण खूप चांगला आला की आज आपल्या हॉस्पिटलचा वर्धापन दिन आणि प्रज्ञेशचा आपल्या हॉस्पिटलला लागलेलं पाऊल तर खूप चांगला. जसं सर बोलले दुग्ध शर्करा योग आहे, तसा हा खरंच हा दुग्ध शर्करा योग आहे. प्रज्ञेश सरांनी जसं सांगितलं तसं खूप नामांकित आहे, त्याला नॅशनल अवॉर्ड आहे. नॅशनल अवॉर्ड विनर असलेला एवढ्या कमी वयातला सर्वात पहिला भारतातला सायंटिस्ट आहे तो. शिवाय आपण फक्त जे ग्रह वगैरे असं आकाशात बघतो ते त्याच्या नावावर आहेत काही लघुग्रह. याच्यापेक्षा तर आणखी मोठी गोष्ट काय आहे? म्हणजे खरंच अशा म्हणजे रायगड भूमीमध्ये अशा म्हणजे रायगड भूमीला तुम्ही तुमच्यासारखे लोक पावन करतात असं म्हणायला काय हरकत नाही, किंवा रायगड भूमीने असे हिरे जन्माला घातलेत यातही काही दुमत नाही. खूप खूप चांगलं वाटलं मला प्रज्ञेशने आमच्या बोलवण्याला मान दिला आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये त्याने यायचं ठरवलं. मी मनापासून धन्यवाद बोलतो.
तसंच संजय उत्तम गोमाशे, जसं सरांनी सांगितलं तसं की आपण जे आता इथे सुरक्षित असतो, आपण जेवढं समाजात वावरतो सुरक्षित, कुणामुळं वावरतो? म्हणजे एक जर साधं बोलीभाषेत आपण बोलतो की बाबा एखादा दिवस जर पोलीस संपावर गेले तर हालत काय होईल समाजाची? म्हणजे आपण आपला समाज सगळा सुरक्षित आहे तो फक्त आणि फक्त या पोलीस बांधवामुळे. खूप म्हणजे खूप आपल्या आयुष्यातला खूप मोठा जे आपल्यासाठी संरक्षण जे संविधान लिहून दिलंय ते संविधानाचं पालन करणं किंवा त्या संविधानानुसार आपल्याला जगायचा अधिकार मिळतो, त्या जगण्याच्या अधिकाराला जे संरक्षण देतात ते म्हणजे आपले पोलीस बांधव. जेव्हा 26/11ची घटना झाली होती, अख्खं मुंबई जीव मुठीत धरून बसलं होतं, लोकांना बाहेर निघता येत नव्हतं, पूर्ण मुंबई मुंबई वेठीस धरल्यासारखं होतं. अशा वेळेस नांगरे पाटलांच्या बरोबर त्यांच्या प्लाटूनमध्ये आमचे दाजी म्हणजे संजय गोमाशे सर त्या प्लाटूनमध्ये होते आणि म्हणजे त्या ताजच्या भिंतीला जाऊन ते उभे होते. त्यावेळेस त्या सगळ्या चकमकीत त्यांच्या मांडीला पण डाव्या मांडीला त्यांच्या गोळी लागलेली आहे. त्यावेळेस आपल्या देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील या होत्या, त्यांनी आवर्जून यांना येऊन भेट दिलेली होती. त्यांच्या हस्ते त्यांना प्रशस्तीपत्र दिलेलं आहे. त्यांना पराक्रम पदक विजेते आहेत ते. तेही आपल्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. तोही आपल्याला दुग्ध शर्करापेक्षा कमी योग नाहीये, म्हणून मी त्यांचंही खूप मनापासून आभार मानतो.
वर्ष अमृताचा धनी, हरी पाहिला रे हरी पाहिला रे. तर आज आपल्या इथे दोन हरी म्हणजे विठ्ठलच साक्षात आलेले आहे. तर आज आपल्याला दुग्ध शर्करा योग आहे, आपल्या गॅलेक्सी हॉस्पिटलचा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्ताने ज्याने कमी वयात जो भारताचा शास्त्रज्ञ झाला आहे, याने 7 ग्रह शोधलेले आणि ते 3 लघुग्रह त्याच्या नावावर लागलेत, असा प्रज्ञेश लक्ष्मण म्हात्रे आज आपल्या इथे आलेला आहे. तसेच संजय उत्तम गोमाशे 26/11च्या जो हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये ताजमध्ये त्यांनी जे ताजमध्ये हल्ला झाला होता त्यावेळी त्या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये ते सहभागी झाले होते आणि त्यांच्या मांडीला गोळी लागली होती आणि ते आज आपल्याला आहे. ह्या दोन्ही व्यक्तींचा आपला अभिमान आहे.
राष्ट्रपती.
आणि आज आपल्या गॅलेक्सी हॉस्पिटलचा वर्धापन दिन आहे. तर गॅलेक्सी हॉस्पिटलच्या पहिल्या दिवसापासून आम्ही या कुटुंबातले सदस्य आहोत आणि उत्तरोत्तर गॅलेक्सी हॉस्पिटलची प्रगती होत चाललेली आहे. पेणमध्ये अनेक हॉस्पिटल आहेत पण गॅलेक्सी सारखी सेवा कुठेही मिळत नाही आणि हे आम्ही नाही म्हणत, तर हे इथे उपचार घेणारे पेशंटचे नातेवाईक असतील, सगळे असतील ते सांगतायत. आणि ह्यापुढेही गॅलेक्सी हॉस्पिटलने उत्तरोत्तर प्रगती करावी ह्या शुभेच्छा देतो.